हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋतुजा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की मी आईकडे आली आहे आणि आईने आत्ताच हा नवीन कुत्रा आणला आहे छोटूसा, त्याचं नाव जेरी आहे. आणि हा जो मोठा कुत्रा आहे तो समोरच्या काकूचा आहे आणि त्याचं नाव टॉमी आहे. आणि ह्या दोघांची एवढी घट्ट मैत्री आहे की मी जेरीला जवळ घेतलं तरी पण टॉमी माझ्या अंगावर येत.
जेरी? हं? साऊला करमना गेलंय, बाबा पण नाही, दीदी पण नाही की नाही. आम्हाला लय बोर होतं कशाचं बी पटकन. चला हाय म्हणा सगळ्यांना.
हाय.
हाय, गुड मॉर्निंग म्हणा.
Good morning.
Good morning. बाबा कुठं गेले साऊचे? इकडे बघून सांगा ना फोन मध्ये, कुठं गेले? चौकी आणायला. आणि दीदी कुठे गेली? फोन मध्ये बघून सांगायचं असतं. दीदी शौलीला. Very good. आणि आता मला शौला कोड म्हणून गेलोय. बोर बोर होते अग म्हणत असते का नाही? काय होते शौला? बोर होते.
नाही होत.
हा? <laughs> सकाळ सकाळी झोपायचं का तुला? तसं करू नाही. बघ जेरी, जेरी कुठे? जेरी बघ कसा खेळते. भुबू सोबत खेळते. त्याचा फ्रेंड आहे ती, जेरीचा फ्रेंड आहे भुबू. हम्म? आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. साऊ काय जेवण करना केली, कारण शाहूला जेवणच नाही करायचं, भूक नाहीये का नाही? भूक नाही मला. पडती साऊ पडती, बघा कुठं उभारली, बघा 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 पडती. आणि साऊची आंघोळ राहिली आहे. सावडं तिकडे बी उशीर आंघोळ करतोय, इकडं पण उशीर आंघोळ करते का नाही? है की नाही? मी आंघोळ केली आईकडे आल्यास पहिल्यांदा, कधी नाही ती लवकर, कारण आईच्या घराचं बांधकाम सुरू आहे आणि ते प्लास्टरला माणसं येणार होते, म्हणून मी लवकर आंघोळ केली आहे. नाहीतर मी पण लवकर आंघोळ करत नाही आईकडे आल्यास.
हे बघा, आईचं बांधकाम सुरू आहे हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आता प्लास्टर आणि वेल्डिंगचं काम सुरू आहे, लवकरच कंप्लीट होईल, तरी पण 2 महिने तरी लागतील आणखीन त्याला.
हाय. अगं बाई, तू नको येऊ.
आता कुठं जात नाही घरी.
ते अडकलं बरं का पिशवीत पाय. साऊला खाऊ घालत होते आणि तिने माझ्या ड्रेसवर सांडलं आणि मी दोनच ड्रेस आणले होते, त्याच्यामुळे ड्रेस चेंज केला आहे. आता आवाज येत असेल मागं, कारण ते प्लास्टरला आलेत वर. आणि हे बघा, आता आजीकडं आल्यावर बॅम्बू बघितल्याशिवाय जेवण पण नाही करायचं की नाही? बांबू बघूनच जेवण करायचं ना. आणि आता आईकडं आल्यास काय म्हणू पण शकत नाहीये मी, त्याच्यामुळं बघ बाई म्हणलं, कारण घरी असलं ना की मग मी तिला इकडं तिकडं नादी लावून खाऊ घालत असते. फक्त रात्रीचं जेवण असतं ना ते मी तिला खाडो ते मी तिला मोबाईल देऊन घालते, कारण माझी पण एनर्जी पूर्ण डाऊन झालेली असते रात्रीच्या वेळी आणि ती पण खूप चिडचिडी असते, तिला झोप लागलेली असते, म्हणून मी रात्री फक्त तिला मोबाईल देत असते. पण आता हे 2 दिवस जाऊ दे म्हणलं, मी डोकंच लावत नाही, तुला जे करायचं ते कर. आणि बांधकाम सुरू आहे त्याच्यामुळे TV पण बंद आहे आणि TVवर पण मी तिला लावून देऊ शकत नाही, त्याच्यामुळं असं वेळेस काय असतं ना, सानू असते म्हणजे सानूचं काही नाही, ती चाललेलं, ती असल्यास ही जास्त येड्याने करते की इकडं पळ, दोघीची चिडचिड चिडचिड. आणि यांचं पण इथून त्यांना डबे असतात ना, मग नाश्त्याचा डब्बा द्या, दुपारचा द्या, रात्रीचा द्या, देण्याचं काही नाही. आई माझंच डोकं खाते इथं येऊन पण, की पाहुण्यांना भाजी काही द्यायची, पाहुणे डब्बा घेऊन गेले नाही तर डबा दिलाय तर मग फोन कर, जेवण केलंय का, असं तिचं माझंच डोकं खाणं चाललं असते. त्याच्यामुळे मला असं वाटतच नाही की मी माहेरी आले म्हणून. मग ह्यावेळेस हे पण फिरायला गेले, सानू पण फिरायला गेली आणि मला थोडंसं रिलॅक्स वाटतंय. पण हे किडू आहे आणि ह्यांना बोर होईल इथं सगळ्यांना सांगते ती, मला बोर होईलय, बाबा पण मला सोडून गेले, दीदी पण मला सोडून गेली, म्हणून मला लय बोर होतंय असं सांगून आली ती बाहेर एक दोन जणीला. आणि सगळे तिचं खूप कौतुक करतायत की एवढीशी छोटी आहे आणि तिला किती बोलायचं कळतंय म्हणून. आईकडं आलं की कसं आपण म्हणजे आपली बॉडीच आपोआपच स्लो व्हायला लागते, खूप आळस यायला लागतो. मी जेव्हा लहान होते ना, मग माझ्या आत्याच्या मुली त्या असं म्हणजे त्यांच्या घरी गेल्या ना, मी सुट्ट्याला आत्याकडे जायचे ना, मग त्या आल्या की त्या सारखं झोपलेल्या असायच्या, लोळत तरी असायच्या. मी म्हणलं असं का करते ती येऊन झोपायचं नुसतं, असं का होतंय? ते म्हणले तुला तुझं लग्न झाल्यास कळल. आणि खरंच आपण आपल्या माहेरी आलो ना की एकदमच असं फक्त लोळा वाटतं, काही करू वाटत नाही. आणि मी पण ना रोज 12 वाजता आंघोळ करत असते आईकडं आल्यास, पण आजच मी लवकर केली आहे फक्त कारण प्लास्टरला माणसं येणार होते म्हणून. आणि आई पण आपल्याकडं आली की आपण नाही की हे करायचे ते करायचे, आई आली असं असतं. जेव्हा आपण आईकडे येतो तेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही. आणि दरवेळेस पण काय होतं ना की सानू असती, घास देऊ संपला.
आमच्या घरात सगळेच नॉनव्हेज प्रेमी आहेत, त्याच्यामुळं दुसऱ्या मजल्याच्या स्लॅबवर ना दादीनं छान अशी चूल केली होती, तेच बघायला मी वर गेले होते. आता खाली गार्डनमध्ये पण एक चूल आहे आणि इथं पण मस्त उन्हाळ्यात मज्जा येणार याच्यावर नॉनव्हेज करून खायला.
मोठ्याने आवाज दे, दादीला ऐकत नाही.
दादी.
दादीला काय ऐकू येईना. दादी, दादी. हा बघितलं. आज बिलकुल आजीला सोडलेलं नाही हिनं आणि मला लय त्रास दिला. मी पुढच्या वेळेस आजीकडे घेऊन येणार नाही हिला. मला लय येडण करते ही. मी आणतच नसते आजीकडे साऊला. आता आणत असते बरं, आणत असते. लगेच रडायला सुरू. आणते. आता खरबूज खायचे आणि आम्हाला आज करायचं बर्गर. काय करायचं पिल्लू आज खायला? बर्गर खायचं तुला? बर्गर? ओके.
आज मी बर्गर करणार होते. आता सानूनं जर हा व्हिडिओ बघितला ना तर ती म्हणेल मला सोडून का खाल्लं, पण ती आल्यास पण मी करेल. आणि एवढं काही शूट करणं झालं नाही कारण मी ट्रायपॉड आणायचं विसरले होते. तसं तर हे सगळं मिश्रण करून घेतलं आणि त्याचे गोल करायचे होते. आता ह्याची फुल रेसिपी मी घरी गेल्यास अपलोड करेल की मी कसे केले होते, कारण आता मी तेवढे शूटच नाही केलेलं. तर मी हे तळून घ्यायचं होतं, पण ते तळताना ना खूपच तेलात असं सुटायला लागलं, म्हणून मी त्याला भाजून घेतलं. आणि इथं मी 2 ब्रेड भाजते कारण मला ब्रेड क्रम्ब करायचे होते म्हणून. आता ब्रेड क्रम्ब केले आणि त्याला चांगलं कोट करून चांगलं तेल थोडंसं शॅलो फ्राय करून घेतलं. असं एकदम पण भाजलं नाही, शॅलो फ्राय करून घेतलं. आणि हे जे बन आहेत ना आमच्याकडे फारच छोटे मिळतात, म्हणून मी त्याचे जे टिक्के आहे ते पण छोटेच केले. आणि हे सॅलेड कट करून घेतले. आता सगळी तयारी झाली आहे. आणि हा सॉसची रेसिपी मी तुमच्यासोबत आधी पण शेअर केलेली आहे. आणि मस्त बन असे बटर लावून भाजून घेतले आणि त्याच्यावर सगळी लेअरिंग केली. मला तर ना बाहेरच्या बर्गरपेक्षा हाच बर्गर छान लागला. खरंच खूप छान लागतो आणि टेस्टी लागतो. आणि बाहेरचं आपल्याला माहितीही नसतं की ते कसं बनवत आहेत, सो आपल्याला हे माहिती आहे की हे हेल्दी आहे म्हणून. आणि खरंच ट्राय करण्यासारखं आहे. मी लवकरात लवकर प्रयत्न करेल की ह्याचा पूर्ण व्हिडिओ फुल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू. आणि मस्त झाले होते. आणि सगळ्यात विशेष म्हणजे साऊनसुद्धा हा बर्गर खाल्ला, तिखट असूनही बघा.
बर्गर छान झालाय, मस्त म्हणणं.
चला तर मंडळी बाय, भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. मला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बाय.